तर हाय सगळ्यांना भावांना बहिणींना, काय चाललंय बाई? झाला का नाही चहा पाणी? आ झालं तसं तुमच्या संगीताचा पण झालाय चहा पाणी आणि बसलेली आहे मी थोडी. म्हणलं चला आज एक महत्त्वाचा व्हिडिओ घ्यायचा आहे बरं का भावांना बहिणींनो. महत्त्वाचा म्हणजे कसा माहिती आहे का, चाभऱ्या लोकांसाठी व्हिडिओ ह्यो, खास करून फक्त आणि फक्त चाभऱ्या लोकांसाठी. तर याचं मी तुम्हाला प्रूफ देते पुढं, तुम्ही बघा पूर्ण व्हिडिओ बघा, मी तुम्हाला ते प्रूफ पण दाखवते कोणी चाभरापणा केलाय, कोण्या कोणा. मग आता मग म्हणले असते मग गावाकडच्या शिव्या द्यायला ना, मग डबल काय म्हणतात, लय घाण घाण शिव्या देते, लय घाण घाण शिव्या देते. पण हे यांचं मला आहे ना ते नाही का, मेमटी घे चिमटा आणि बडबडीचा बोभाटा, असं एक म्हण आहे बघा गावाकडं. आणि ते खरकट असते, जे बडबड करते का त्याचाच बोभाटा आहे आणि ची मेमटी चिमटा घेऊन जाते, तिचं काय नाही. तर आजचा हे व्हिडिओ आहे का चाभऱ्या माणसासाठी ना. आमच्या गावाकडं अशा लोकाला काय म्हणतात, चाभऱ्या माणसाचे बाबरे होतं. हा हेच बघा. तर झालंय असं की आता जे आपल्या ताई आहेत ज्याच्या यूट्यूबवर आता आता सध्या आता समजा थोडे भांडणं झालेले आहेत नवरा बायकोच्या, तुम्हाला पण माहिती आहे कोण आहे आणि कोण नाही, मी नाव घेत नाही. मी त्यांच्याविषयी कधीही कुठंही काही बोललेले नाही बरं का. तर आता एक फेसकटी आहे का फेसकट आहे काय माहिती आहे, मला वाटतं हिला हेच काम आहे, इथं जायचं तिथं जायचं, तिथला थोडा खायचा इथला थोडा खायचा, गु म्हणते हो, आहे की नाही. ही जी ताईमध्ये आणि मायामध्ये भांडण लावून द्यायला लागली आहे का बरं का, दोघीमध्ये आमच्यामध्ये भांडण लावून द्यायली. मग ह्या लाईव्हला येऊन सही ना त्या बाईना काय कमेंट टाकली माहिती आहे का आधी, की असं झालं तर झालं, तिनं असं केलंय तिनं तसं केलंय, त्या ताईला शिव्या दिल्या. मी तुम्हाला माहिती आहे भावंड बहीण आहे बाबा, मी टिकटॉकला पण फेमस झाली, कशी झाली, मी कधीही कोणाला शिवीगाळ केली नाही टिकटॉकला बरं का, ना कधी कोणाला कोणाचं घराणं केलंय फेमस होण्यासाठी तर कधीच नाही. हा एक सांगते, जर मला माया जर कोणी वाटत गेलं ना तर मग मी त्याला सोडित नाही, त्याला मग अशा शिव्या देते, तुम्हाला तर माहिती आहे मग. हो मी कधी कोणाच्या वाटत जात नाही, जर कोणी माझ्या वाटत गेलं मग मी त्याला सोडित नाही. तर मी कधीही कधीही कोणाचं नाव घेऊन फेमस नाही झाले. ते एक माणसाच्या हेच राहतंय, काय माहितीये का, ते एक नावच दिलेलं असतंय माणसाला. जर समजा तुम्ही कोणाच्या नावावर फेमस झालात ना तर ते माणसाला मरूस तर नाव राहतंय, काय माहितीये का, हिच्या नावावर फेमस झाली म्हणून. आणि युट्यूबवर असे आहेत काही घोडे की जे आहे ना आमच्या नावावर फेमस झाले तर, हां ज्या टिकटॉकला आहे ना आमचे व्हिडिओ सोडून सोडून नंतर फेमस झाले घोडे म्हणणार त्यांना. हां तर असू द्या, घोड्याचं काय चाललं नाही आपलं इथं.
तर मला सांगायचं हेच आहे भावंड बहिणं की ताईच्या व्हिडिओ खाली मी दोन तीन वेळेस मी कमेंट बघितलेले आहे, तर ती कमेंट सुद्धा मी तुम्हाला आता दाखवते. बघा तुम्ही कमेंट काय आहे तर काय नाही. त्या ताईला कधीही कधीही लाईव्हला का व्हायना आणि कधी काय कधी मी बोलले नाही, कारण की मला गरज नाही आहे. त्यांचं घरचं मॅटर आहे, त्यांचं घरचं भांडण आहे आणि सोशल मीडिया हा काय कोणाच्या बापाचा नाही आहे. तुम्हाला जे टाकायचं ते टाका, मला काय घेणं देणं नाही, माझ्या काय बापाचं चाललं हा, म्हणून मी त्यांना नाव ठेवून हा मी एवढं बोललेलं एक सांगते तुम्हाला, काय माहिती आहे का की इथं आहे ना लोकायला चांगलं पटत नाहीये, लोकायला इथं खरं पटत नाहीये, लोकायला इथं भांडणच पाहिजे. तर हे पण म्हणलेले म्हणलेले जेव्हा आपल्या गल्लीमध्ये जर भांडणं झालं ना तर आपण भाकर खाता खाता पळतो, भाकर सोडून सहीना, भाकर खाणं आपण सोडून देतो, तर ते आपला खरकटा हात पण आपण तसेच पळतो दुधू दुधू भांडणं ऐकायला. ऐकतोच का नाही भांडणं म्हणून मी एवढंच मानलेलं आहे त्या ताईला, बाकी मी कधीही काही त्या ताईविषयी बोलले नाही, त्यांचं मग भांडण पण नाही. आणि हो एक सांगते, त्यांना बोलले पण मी फोनवर, हे पण सांगते की ताई माया मनाविषयी माया माया विरुद्ध मला आता हे कटकारस्थान चालू आहे आणि तुम्हाला लावू लावू द्यायला लागले आहेत, कारण की त्यांना माहिती आहे ही कोणाच्या भांडणात नसती, मध्यात नसती, ही आपले व्हिडिओ काढती, ही आपला एन्जॉय करती. भले माझ्या जीवनामध्ये मस्त दुःख आहे भांडणं बहिण तुम्हाला माहिती आहे, पण मी आहे ना मी कधी कोणाच्या वाटत नसते. आणि फेमस होण्यासाठी तर मी कधी कोणाचं असं कधी नावच घेणार नाहीये. आमच्यामध्ये टॅलेंट आहे, कसा का व्हायना कसा का व्हायना आम्ही तो आमचा टॅलेंट दाखवतो. आम्हाला फेमस होण्यासाठी याची त्याची गरज नाही किंवा याची गेला त्याला शिव्या द्यायची गरज नाहीये. जे काय घोड्या करतात मागं जे ते त्याच्या परीनं आपण आपला टॅलेंट दाखवतो, भले ते त्यांचं भांडण दाखवू, त्यांच्या घरचं काही मॅटर दाखवू, मला काही घेणं देणं नाहीये. हो माझ्या तोंडातून निघून गेलं एक शब्द भांडण बहिण, खरं तेच सांगते मी. सोशल मीडियावर कोणाला काय दाखवायचं दाखवायचं हे त्यांचा अधिकार आहे. जर समोरच्याला आवडत आहे, तुम्हाला जर आवडत आहे तर बघा तुम्ही, होय नाही आवडत तर पुढे टाकलाय व्हिडिओ. तुम्हाला आवडतंय म्हणून तुम्ही बघतात ना, चांगले व्हिडिओ तर कोणी बघत नाहीये. होय भांडण बहिण खरं खोटे. तर आणि कमेंट तुमच्या नावाची कमेंट तिथं आहे. मी लगेच कमेंट मी लगेच लाईव्ह बंद केली, त्या ताईला फोन लावला अकरा मी किती वाजता बारा वाजता फोन लावला त्या ताईला बारा वाजता. आणि ताई म्हणल्या काय झालं, ताई म्हणलं ताई अशी अशी गोष्ट आहे. त्या म्हणल्या जा काय हे लोकांचं मनावर घेताय, म्हणले हे भांडणं लावून देत म्हणला. तर भांडणं बहिण असं हे भांडणं लावण्याची प्रयत्न सुरू आहे बरं का. ए याला हुसके तिकडं हे भांडणं लावण्याचे प्रयत्न चालू आहेत बरं का भांडणं बहिणं, निसते आणि निसते भांडणं. का माहिती का त्यांना वाटतंय की आता यांचे भांडणं लावून द्यावत म्हणजे आम्ही तमाशा पाहायला मोकळे हाय ना. पण आपलं रोकटोक बोलायला आणि स्पष्टीकरण द्यायला बरं असतं हे की नाही भावना बहिण. तर मी आज हे स्पष्टीकरण दिलं आहे की ताई मी कधीही तुम्हाला शिवी दिली नाही आणि कधीही मी तुम्हाला असं वाईट साईड बोललं नाही. तुमच्यावाला तुम्ही दाखवू शकता, मला काय घेणं देणं आहे भाई, तुम्ही तुमचं घरचं दाखवू दारचं दाखवू, मला काय गरज आहे भाई. खरं का खोटं आहे भावना बहिणू? हा लोक इथं तेच गुणाचे, तर लोक इथं चांगलं पटत नाहीये होय.
म्हणून मला काय घेणं देणं नाही आहे. आणि ज्याने कोणी चाबऱ्यानी चा वकट्यानी झकट्यानी मायाविषयी तिथं कमेंट टाकली ना तर तुला सांगून ठेवते, असं चाबरापणा करू नको. नाही तो बाबरे होट आहे का अशा उकळीमध्ये ठेशीन असे टसा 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 टसा, समजलं काय? तो तोंड ठेशीन कडू किंवा कडी आहेस तू तर कोण येतं. तर नक्कीच सांगा भावंड बहिणी मला कमेंट करून. मग काय चुकलं असलं तर मी कधी कोणाच्या विषयी बोलत नाही बाबा, मला घेणं देणं नाही.